नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तंदुरुस्त जीवनाची काही रहस्य. शरीर कमकुवत असेल तरीही जगणं थांबत नाही, पण मन थकलं की माणूस हरतो. तंदुरुस्त राहण्यासाठी शरीरापेक्षा मन मजबूत असावं लागतं, कारण खऱ्या आरोग्याची सुरुवात होते मानसिक शांततेतून. आपल्याला असं वाटतं की शरीराचं वजन नियंत्रित ठेवणं म्हणजे आरोग्य, पण खरं आरोग्य हे वजन नियंत्रित ठेवण्यात नव्हे, तर सकाळच्या उत्साहात, जेवणानंतरच्या जागरूकतेत आणि रात्री झोपताना मनातल्या समाधानात असतं. आज आपण लाखोंमध्ये कमावतो, पण मनाचं आणि शरीराचं हेल्थ बॅलन्स शून्यावर येऊन थांबलं आहे, त्याचं काय? ना वेळ, ना ऊर्जा आणि मग आपण एक वाक्य सर्रास उच्चारतो, माझ्याकडे वेळ नाही. पण लक्षात ठेवा, एक दिवस तुमचं शरीरही तेच उत्तर देईल, माझ्याकडे ताकद नाही. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तंदुरुस्त जीवनाची काही रहस्य, ज्यासाठी ना जिम लागते ना महागडं डाएट, लागतो फक्त दृष्टिकोन बदलण्याचा एक निर्णय. ही दहा सूत्र तुमचं शरीर हलकं करतील, मन शांत ठेवतील आणि आयुष्याला नवी धार, ताकद आणि ताजेपणा देतील. चला सुरू करूया आरोग्य आणि आनंद यांच्या यशस्वी संगमाचा प्रवास. नंबर एक, सकाळी लवकर उठणं. असं म्हणतात की सकाळी लवकर उठणाऱ्यांवर नशीब मेहरबान होतं. गवतावर दिसणारे दवबिंदूचे थेंब, पक्ष्यांचे मंजूळ आवाज, पहाटेची शांत आणि थंड हवा, हे क्षण प्रत्येक माणसाच्या वाट्याला येत नाही, कारण त्यावेळी जग झोपलेलं असतं. सकाळी साडेपाच ते सहा वाजता उठणं ही सुरुवातीला एक लढाई असते, पण हीच लढाई तुम्हाला आयुष्यातल्या मोठ्या युद्धात जिंकायला शिकवते. सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी घ्या, थोडं स्ट्रेचिंग करा, थोडंसं काहीतरी लिहा. ही छोटी कृती नाही, तर ती स्वतःला दिलेली इज्जत आहे. ती वेळ कोणासाठी नसते, ती फक्त तुमच्यासाठी असते. सकाळचा पहिला तास हा तुमचे विचार स्पष्ट करतो, भावना शांत करतो आणि त्या दिवसावरच तुमचं नियंत्रण प्रस्थापित करतो. Doctor A P J Abdul Kalam सकाळी लवकर उठून ध्यान करत असत. रतन टाटा स्वतःच्या विचारांसाठी पहाटेची शांत वेळ राखून ठेवत. ही माणसं मोठी आहेत, कारण ते सकाळी उठून स्वतःकडे पाहायला शिकले. एकदा का तुम्ही स्वतःकडे लक्ष द्यायला लागले की मग जग तुमच्याकडे दुर्लक्ष करूच शकणार नाही.
दोन. पाणी हे औषध आहे. वेळेवर आणि योग्य प्रमाणात घ्या. आपलं शरीर हे पाण्यानं बनलेलं आहे, पण ते विसरल्याने आयुष्य कोरडं पडतं. प्रत्येक दोन तासांनी एक ग्लास पाणी प्यायला हवं. झोपेतून उठल्यावर, जेवणापूर्वी, झोपायच्या आधी. हे पाणी आपलं शरीर डिटॉक्स करतं, त्वचा उजळवतं आणि थकवा दूर करतं. जेव्हा तुम्ही पाणी प्यायला विसरता, तेव्हा तुमचं शरीर रुसून बसतं, पण तुम्हाला कळत नाही. पाणी ही जगातली एकमेव गोष्ट आहे जी शरीर, मन आणि आत्मा तिघांनाही शांत करते. आपल्याला वाटतं थकवा आलाय, चिडचिड होतेय, डोकं जड होतंय. पण वास्तवात तुमच्या शरीराला फक्त एक ग्लास पाण्याची गरज असते. दिवसाची सुरुवात कशी करायची? सकाळी उठल्यावर एक ग्लास गरम पाणी घ्या. त्यामध्ये लिंबाचा रस घाला. हवं असेल तर थोडं मध घालू शकता. हे पाणी शरीरातले टॉक्सिन्स बाहेर टाकतं, त्यामुळे शरीर आतून स्वच्छ धुतलं गेल्यासारखं वाटतं. जपानमध्ये लोक सकाळी काही न खाता पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करतात. त्यांना असं वाटतं, जेवणाआधी शरीराची साफसफाई झाली पाहिजे. आणि म्हणूनच जपानी लोक वयाच्या ऐंशी ते नव्वदव्या वर्षीही उत्साही असतात. पाणी म्हणजे औषध आहे आणि संस्कारही. तुम्ही जसं घ्याल, तसंच शरीर तुमच्याशी वागेल. नंबर तीन. मेडिटेशन. बाहेरची शांतता नाही, आतून ऊर्जा मिळवण्यासाठी. तुमचं मन शांत असेल तर बाहेरील जगामध्ये कितीही गोंधळ चालला असेल तरी तुम्हाला फारसा फरक पडणार नाही. आजचं जग प्रचंड वेगात पुढे चाललं आहे. मोबाईल, ईमेल्स, सोशल मीडिया, काम, धंदा, व्यवसाय, कुटुंब, सगळीकडे लगबग सुरू आहे आणि या गोंधळात आपल्या आतील शांतता हरवत चालली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शांतता बाहेरील जगात शोधून सापडणार नाही. ती तुम्हाला तुमच्या अंतःकरणात स्वतः निर्माण करावी लागते. आपल्या आतमध्ये शांतता निर्माण करण्यासाठी रोज फक्त दहा मिनिटं डोळे बंद करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना मनामध्ये अनेक विचार येतील. त्यांना थांबवू नका, पण त्यांच्या मागे धावूसुद्धा नका. फक्त अनुभवा. जसे आभाळातून ढग तरंगत जातात, तसं विचारांनाही जाऊ द्या. ध्यान ही तुमच्या मनाची व्यायामशाळा आहे. जसा शरीरासाठी व्यायाम गरजेचा आहे, तसेच मनासाठी ध्यान आवश्यक आहे. मानसिक थकवा, चिडचिड, एकाकीपणा, निर्णय घेण्यासाठी गोंधळलेली अवस्था हे सगळं एकाच गोष्टीने शांत होऊ शकतं, मेडिटेशनने. जपानमधले व्यापारी, अमेरिकेतील मोठे सीईओ, खेळाडू, योगी, सैनिक सगळ्यांना माहीत आहे की मनावर नियंत्रण मिळवलं की आयुष्य आपोआप साधं, सोपं आणि सरळ होतं. जगाला जिंकण्यासाठी स्वतःच्या मनाला जिंका. कारण बाहेरची लढाई कितीही मोठी असू दे, आतली शांतता तुमचं सर्वात मोठं हत्यार आहे. टीप नंबर चार. एका वेळी एकच काम, मनालाही आराम. मल्टीटास्किंग म्हणजे शौर्य नव्हे, तो आपल्या मानसिक शांततेवर हळूवार आक्रमण करणारा एक व्हायरस आहे. आज आपल्या हातात स्मार्टफोन, समोर लॅपटॉप, कानात हेडफोन आणि मन मात्र उधळलेलं. सतत नवनवीन कामांचं ओझं आणि तरीही आपण म्हणतो, मी मल्टीटास्क करू शकतो. पण खरंच का? मन हे नदीसारखं असतं. एका दिशेने वाहिलं तर शक्तिशाली आणि प्रवाही बनतं, पण जर सगळीकडे पसरलं तर केवळ दलदल तयार होतं. एका वेळी एकाच कामात स्वतःला शंभर टक्के झोकून द्या. असं केल्याने ते काम फक्त काम राहत नाही, एक ध्यान बनतं. यामुळे कामाचा थकवा येत नाही, उलट आनंद मिळतो. प्रोडक्टिव्हिटी वाढवायची असेल तर मनाला प्रेझेन्स द्या, प्रेशर नाही. कारण मनाच्या गोंधळात आयुष्य हरवतं आणि एकाग्रतेत जीवन घडतं. टीप नंबर पाच. साखर कमी करा, शांतता वाढवा. साखर जिभेवर गोड असते, पण मनात गोंधळ निर्माण करते. तुमचं लक्ष विचलित होतंय का? मन चिडचिड झालंय का? कामात मन लागत नाही? कधी विचार केलाय का की यामागे साखर कारणीभूत असू शकते? साखर फक्त शरीराचं वजन वाढवत नाही, ती विचारांची स्थिरता, भावनांची समजूत आणि मानसिक शांततेचं नातं हळूहळू हिरावून घेते. जास्त साखरेमुळे ब्लड शुगर वर-खाली होते, मन अशांत राहतं, डोळ्यात चमक राहत नाही, मनात ऊर्जेचा भास तयार होतो, पण वास्तवात मन हळूहळू थकून जातं. तुमच्या थकव्याचं, एकाग्रता हरवण्याचं, चिडचिडेपणाचं खरं कारण कदाचित तुमच्या चहामधील एक चमचा साखर असू शकते. साखर कमी केली की काय होतं? तुमचं डोकं हलकं वाटायला लागतं, मन शांततेकडे वळतं, गाढ झोप लागते, एकाग्रता वाढते आणि शरीरातील नैसर्गिक ऊर्जा प्रामाणिकपणे आपलं काम करू लागते. यासाठी उपाय काय? साखरेऐवजी गूळ, मध, खजूर, साजूक तूप हे नैसर्गिक पर्याय निवडा. यामुळे फक्त चव बदलत नाही, तर जीवनाची दिशाही बदलते. मनाचा शरीराशी एक सुसंवाद निर्माण होतो, एक शिस्त, एक भावनिक अनुबंध आणि एक सच्ची मैत्री. लक्षात ठेवा, मन शांत आणि स्थिर ठेवायचं असेल तर जिभेला थोडं कमी गोड द्यावं लागेल. आणि हे पटलं की मग तुम्हाला कोणत्याही डाएट प्लॅनची गरज भासणार नाही. कारण तुम्ही तुमच्या शरीराचं ऐकू लागता आणि त्याचं आदरपूर्वक पालन करता.
टीप नंबर सहा. पैसा वाचवा, कारण मानसिक शांती म्हणजे खर्चावर नियंत्रण. कमाईपेक्षा खर्चावर नियंत्रण हे शहाणपणाचं लक्षण आहे. आजचं जग फक्त खर्च करायला शिकवतंय. ब्रँडेड कपडे, महागडी मेंबरशिप्स आणि सेल्फ केअरच्या नावाखाली उधळपट्टी. आपण हे सगळं घेतो कारण आपल्या मनाला तात्पुरतं मानसिक समाधान मिळतं. पण खरी शांतता वायफळ खर्च टाळण्यात असते, कारण तेच आतला तणाव कमी करू शकतं. जिथे खर्च जास्त, तिथे मन सतत गोंधळलेलं असतं, कारण खूप मेहनतीनं कमावलेला पैसा कुठे खर्च होतो हे कळतसुद्धा नाही. पैसा वाचवणं म्हणजे केवळ कंजूसपणा करणं नाही, तर तुमच्या मानसिक शांततेचं देखील रक्षण करणं आहे. हे एका उदाहरणातून समजून घेऊया. माझा मित्र. बाहेर कॉफी प्यायची आवड होती त्याला. तो रोज एकशे पन्नास रुपयांची कॉफीसाठी खर्च करायचा. तो दर महिन्याला चार हजार पाचशे रुपये कॉफीवर खर्च करायचा. एक वर्षाचा विचार केला तर चौपन्न हजार केवळ कॉफीसाठी खर्च करायचा. जर हाच पैसा त्याने एस आय पीमध्ये गुंतवला असता, तर पाच दहा वर्षात त्याची आर्थिक बाजू मजबूत व्हायला मदत झाली असती. म्हणजे काय? तर भविष्यातली चिंता, आर्थिक अडचण आणि फालतू तणावापासून दूर राहता आलं असतं. ज्यांनी विचार न करता पैसा खर्च केला, ते आज संघर्षमय जीवन जगत आहेत. टीप नंबर सात. सकाळी फोन नाही. स्वतःच्या आयुष्याची सुरुवात स्वतःपासून करा. आज जगातील बहुतेक लोक सकाळी उठताक्षणी फोन उघडतात आणि news notifications, Insta reels, WhatsApp breaking news इत्यादी चेक करतात. यामुळे दिवस सुरू व्हायच्या आधीच मन भरून जातं, पण स्वतःसाठी काहीच उरत नाही. सकाळी फोन हातात घेतल्याबरोबर तुम्ही स्वतःच्या आयुष्याची चावी दुसऱ्याच्या हातात देता. सकाळची वेळ ही फक्त तुमची आहे. तुमचं मन, तुमचा विचार, तुमचा दिवस, हे सगळं तुमच्यापासूनच सुरू व्हायला हवं. इतरांपासून नाही. टीप नंबर आठ. तुमच्या ज्ञानामध्ये गुंतवणूक करा. पैसा चोरीला जाऊ शकतो, पण ज्ञान कायमच राहतं. आज आपण शरीरासाठी खूप काही करतो, जिम, प्रोटीन, डाएट. पण मेंदूसाठी काय करतो? मेंदूला रोज काहीतरी नवीन दिलं पाहिजे, नाहीतर तो सुस्तावतो. शरीर जर थकलं तर तुम्ही विश्रांती घेऊ शकता, पण मेंदू थकल्यावर आयुष्यच अडकून पडतं. दररोज फक्त पंधरा मिनिटं एक पॉडकास्ट ऐका, एखादा प्रेरणादायक लेख वाचा, एखादा अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघा किंवा एखादं चांगलं पुस्तक वाचा. हे म्हणजे मेंदूसाठी डाळ-भात आहे. सहज पचणारं, साधं, सोपं, पण गरजेचं. जितकं शिकाल तितकं कमवाल आणि जितकं समजून घ्याल तितकं शांत राहाल.
हे का करावं? ज्ञान वाढलं की आत्मविश्वास वाढतो, संवाद सुधारतो, योग्य निर्णय घेतले जातात आणि आयुष्याची दिशा स्पष्ट होते. स्टीव्ह जॉब्सपासून ते डॉ. बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सर्व महापुरुषांनी एक गोष्ट शिकवली आहे: ज्ञान हेच आयुष्य बदलण्याचं खरं शस्त्र आहे. आधुनिक जगात शारीरिक ताकद नाही, तर मानसिक शहाणपण जिंकणारं आहे. म्हणून शरीर चालवा, पण मेंदू वाढवा. कारण भविष्य घडतं जाणिवा बदलल्यावर. टीप नंबर नऊ. आरशात बघा, फक्त शरीरासाठी नव्हे, डोळ्यातील ऊर्जेसाठी. तुम्ही तंदुरुस्त आहात किंवा नाही, हे तुमचं शरीर नाही, तर डोळे सांगतात. आपण आरशात रोज बघतो केस, त्वचा, कपडे, फॉर्म. पण स्वतःच्या डोळ्यात कितीदा पाहतो? कधी बघितलं आहे का, आपल्या नजरेत आशा आहे की थकवा? चेहऱ्यावर हसू आहे, पण आत शांतता आहे का? इतरांना दाखवायला फिट आहात, पण स्वतःशी प्रामाणिक आहात का? हे सर्व काही जाणून घ्यायचं असेल तर रोज फक्त एक मिनिट थांबा. आरशात बघा आणि स्वतःला विचारा, मी समाधानी आहे का? माझ्या चेहऱ्यावरील हसू खोटं वाटतंय का? काहीच कारण नसताना थकल्यासारखं वाटतंय का? जर याचं उत्तर हो असेल, तर जीवनशैली बदला, आहार सुधारा, झोप पूर्ण घ्या, सोशल मीडियाचा वापर कमी करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःला वेळ द्या. काही माणसं खूप सुंदर दिसतात, पण डोळ्यात उत्साह शून्य असतो. तर काही जण अगदी साधे, पण त्यांच्या नजरेत जग जिंकण्याची आग असते. तुमच्या नजरेत जर जिवंतपणा असेल, तर त्याला फिटनेस म्हणतात. बाकी सगळं केवळ फिल्टर आहे. टीप नंबर दहा. गुणवत्तापूर्ण झोप हीच नैसर्गिक थेरपी आहे. विनामूल्य, पण अमूल्य. काम करणं महत्त्वाचं आहे, पण गुणवत्तापूर्ण झोप ही त्या कामासाठी बॅटरी चार्ज करण्यासारखं आहे. बॅटरी एकदा व्यवस्थित चार्ज झाली की चांगली ऊर्जा देते. त्याचप्रमाणे झोप व्यवस्थित झाली की कामासाठी नवीन ऊर्जा मिळते. आपण दिवसभर कितीही चांगलं काम केलं तरी शेवटी शरीर, मन आणि मेंदूला शांत झोपेची गरज लागतेच. आज झोप ही केवळ कमकुवत लोकांची सवय समजली जाते. पण खरं तर झोप म्हणजे निसर्गाची देणगी आहे. एक अशी थेरपी जी विनामूल्य आहे, पण अमूल्य आहे. मेंदू झोपेत रिपेअर होतो, विचार शांत होतात, भावना स्थिर होतात आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी नव्याने उठता, एक नवीन माणूस बनून. एक सवय ठेवा, रोज झोपण्याची वेळ ठरवा. मोबाईल दूर ठेवा, स्क्रीन बंद करा आणि आपल्या मनाला सांगायला शिका, आता विश्रांतीची वेळ आहे. कारण झोप पूर्ण झाली की चिडचिड कमी होते, मेंदू स्पष्टपणे निर्णय घेऊ लागतो, शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते आणि आत्मा शांत होतो.
जपानी संस्कृतीमध्ये झोपलेल्या माणसाला इनेम्युरी म्हणतात, म्हणजेच कार्यक्षमतेची पूर्वतयारी. तिथे झोप ही कमजोरी नव्हे, तर पुढील कामाची पूर्वतयारी मानली जाते. तुम्ही झोपेची कदर केली, तर झोप तुमचं आयुष्य सुंदर बनवेल. दिवस कितीही धावपळीचा असला तरी झोप हीच तुमच्या मनाला आणि शरीराला विश्रांती देणारी एकमेव गोष्ट आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आरोग्य फक्त डाएट किंवा एक्सरसाइजवर अवलंबून आहे, तर तुम्ही चुकीचा विचार करत आहात. या व्हिडिओमध्ये मांडलेली दहा सूत्र सांगतात, तंदुरुस्ती म्हणजे पूर्ण जीवनशैली. आयुष्य बदलणारी रहस्य ही नेहमी साधी असतात, पण त्यांची ताकद अमर्याद असते. आपण पाहिलेली ही दहा रहस्य कुठल्याही पुस्तकात दिलेली नाहीत. ही आपल्या दैनंदिन जगण्यात लपलेली आहेत. प्रश्न इतकाच आहे, आपण त्यांना ओळखतो का आणि त्याप्रमाणे जीवन जगतो का? आजपासून तुम्ही ठरवा, प्रत्येक दिवस थोडा स्वच्छ, थोडा शिस्तबद्ध आणि नेहमीपेक्षा स्वतःकडे थोडं जास्त लक्ष देणारा बनवायचा. शरीराला योग्य अन्न, मनाला योग्य विचार आणि आत्म्याला योग्य शांतता द्यायची. संपत्ती म्हणजे फक्त बँक अकाउंटमधली रक्कम नाही. संपत्ती म्हणजे तुमचं आरोग्य, मनःशांती, नाती आणि स्वतःवरचा विश्वास. हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या जीवनात व्हॅल्यू ॲड करण्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी आहे का? धन्यवाद.